नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण सकाळी बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी हवामान उष्ण राहणार आहे किंवा कोणत्या हवामानामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा कमी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर वातावरणामध्ये दुपार बारा वाजेपर्यंत कोणताही तसा बदल झाला नाही किंवा कोणत्याही ठिकाणी पाऊस पडला नाही, मात्र फक्त ढगाळ वातावरण होतं. नंतर दोनच्या नंतर वातावरणामध्ये थोडासा बदल होणार आहे. आपण तो बघणार आहे की कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी वारा वाहणार आहे आणि कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तर सुमारे दोनच्या सुमारास आपण जर बघितलं की नाशिक साईड, नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं तर नाशिक, म मनमाड, इगतपुरी, वाडा, तसेच वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर या ठिकाणी ढगाळ वातावरणासहित मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच औरंगाबाद साईड झालं तर औरंगाबाद, पैठण, बगूर, गोंदेगाव, तसेच अंबड, जालना, तसेच कन्नड या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर हे वातावरण जे आहे ते दोनच्या सुमारास ते बदलण्याची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर या ठिकाणीसुद्धा बेचाळीस टक्के ढगाळ वातावरण असेल, पण त्या त्याचबरोबर त्या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. जामखेड तसेच करमाळा, दौंड, जेजुरी, पुणे विभागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस दोन नंतर पडण्याची शक्यता आहे. तसेच गोरेगाव झालं, चिपळूण, मुंबई किनारपट्टी झाली, कोकण किनारपट्टी झाली, कोकण डोंबिवली, तसेच पालघर, वाडा या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याची, मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. फलटण, अकलूज झालं, तसेच पंढरपूर, मानवी, सांगोले, तसेच विटा, कराड या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र कोणताही वाऱ्याच्या सह किंवा कडकडा विजाच्या कडकडासह मोठा पाऊस पडणार नाही, मात्र मध्यम स्वरूपाच्या हलक्या स्वरूपाच्या सरी त्या ठिकाणी पडू शकतात. आपण थोडंसं खाली जर बघितलं तर सांगली, कोल्हापूर, निपाणी, राजापूर, गोकाक, बेलगाव या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच आपण अजून जर थोडंसं खाली गेलं तर पणजी, रिओना, कारवार, सिरसी, डेंडाली, हेवरी, तसेच सुदंती, बेलगाव, सावंतवाडी यासुद्धा ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच थोडंसं आपण बल्लारी, दावणगेरे या ठिकाणी जर गेलं तर त्या ठिकाणी फक्त ढवा ढगाळ वातावरण असणार आहे. पाऊस पडण्याची सध्या तरी त्या ठिकाणी चिन्ह दिसत नाही. आदोनी, गंटकुल, बिल्लारी तसेच कर्नूल या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण असणार आहे.
जोरदार पाऊस होण्याची कोणतीही शक्यता त्या ठिकाणी नाही. रायचूर झालं, यादगीर, गोगीर, तिलकोट या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, मात्र पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता नाही. आपण जर बघितलं की दुपारनंतर त्या ठिकाणी थोडासा बदल होण्याची शक्यता आहे, तर हो, बदल होऊ शकतो वातावरणामध्ये. बागलकोट झालं, अदोनी, गंडकुल, बल्लारी तसेच हुबल्ली या ठिकाणी, इलकल या ठिकाणीसुद्धा वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण डायरेक्ट पंच्याण्णव टक्के, तर गंटकुल या ठिकाणी सत्याहत्तर टक्के, तसेच सिंधपूर या ठिकाणी शहाण्णव टक्के, तसेच अदोनी या ठिकाणी ब्याऐंशी टक्के वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर पाऊससुद्धा पडणार आहे मित्रांनो. तर या आपण दुपारचे अपडेट दिलेले आहे. आपण संध्याकाळच्या सातच्या नंतर वातावरणामध्ये अजून कोणता बदल होतो ते बघूया. त्यासाठी आपण व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.